शेजाऱ्याशी जवळीक, पतीचा अडसर, 5 लाखांची सुपारी. सतीश वाघ खून प्रकरणाची A to Z कहाणी. भाजप आमदाराच्या मामाच्या हत्येबाबत धक्कादायक माहिती समोर. आमदार योगेश टिळेकरांच्या मामीने काढला मामाचा काटा, मामीनेच दिली मारेकऱ्यांना 5 लाखांची सुपारी. भाजपचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांच्या हत्या प्रकरणाचे गूढ उकलण्यात पोलिसांना यश आले. सतीश वाघ यांची पत्नी मोहिनी वाघ हिनेच 5 लाख रुपयांची सुपारी देऊन हत्या केल्याचं तपासात उघड आलं आहे. सतीश वाघ यांचे अपहरण करून हत्या करण्यात आली होती. या घटनेनं पुणे हादरले होते. या प्रकरणात पोलिसांनी गेल्या काही दिवसांपासून वेगात तपास करत उलगडा केलाय. याच प्रकरणात अक्षय जावळकर, पवन शर्मा, नवनाथ गुरसाळे, विकास शिंदे आणि अतिश जाधव या आरोपींना अटक केली आहे. या प्रकरणाची A to Z कहाणी समोर आली आहे. सतीश वाघ यांच्या जाचामुळे पत्नीने मारेकऱ्यांना 5 लाख रुपयांची सुपारी दिल्याचे पोलिसांच्या तपासात उघड झाले आहे. मोहिनी वाघ असे सतीश वाघ यांच्या पत्नीचे नाव आहे. याच प्रकरणात अक्षय जावळकर, पवन शर्मा, नवनाथ गुरसाळे, विकास शिंदे आणि अतिश जाधव या आरोपींना अटक केली. जावळकर हा काही महिन्यापूर्वी सतीश वाघ यांच्याकडे भाडेकरू म्हणून वास्तव्यास होता. वाघ आणि अक्षय यांच्यात वाद झाले. परिणामी त्यांनी अक्षयला खोली सोडण्यास सांगितले होते. मोहिनी यांच्याशी असलेली जवळीक सतीश यांना खटकली होती. त्यामुळे दोघांमध्ये सारखे खटके वाढत होते. नवऱ्याच्या जाचाला कंटाळून पत्नीनेच त्याचा काटा काढायचा ठरवले. यासाठी तिने अक्षयला 5 लाख रुपयांची सुपारी दिली होती. त्यानंतर अक्षयने सराईत गुन्हेगार असलेल्या पवनची मदत घेत सतीश वाघ यांना मारण्याचा प्लॅन आखला. सतीश वाघ यांच्या प्रत्येक हालचालींवर आरोपींचे लक्ष होते. शिवाय त्यांची सगळी दिनचर्या सुद्धा अक्षय याला माहिती होती. नेहमीप्रमाणे सतीश वाघ 9 डिसेंबर रोजी मॉर्निंग वॉकसाठी गेले असता त्यांचं आधी अपहरण केलं आणि त्यानंतर त्यांच्यावर 70 वार करत त्यांचा खून केला. या घटनेनंतर पुणे हादरले होते. या प्रकरणात पत्नी मोहिनीचे नाव समोर आले. पत्नीनेच सतीश वाघ यांच्या खुनाची सुपारी दिल्याचे पोलीस तपासातून स्पष्ट झाले आहे. पत्नीनेच आरोपींना 5 लाख रुपयांची सुपारी दिली होती. मोहिनीच्या सांगण्यावरून अटक केलेल्या एका आरोपीने इतर आरोपींना सुपारी देऊन वाघ यांची हत्या केली. अनैतिक संबंधातूनच सतीश वाघ यांचा खून झाल्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत होती. सतीश वाघ यांचे 9 डिसेंबरला पहाटे अपहरण खून करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी यापूर्वी पवन शर्मा, नवनाथ गुरसाळे, विकास शिंदे, अक्षय जावळकर आणि अतिश जाधव यांना अटक केली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Pune.